नमस्कार मंडळी, मी मीनाथ वारंग माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलवरती करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आता मी आहे कुडाळ तालुक्यातील नेरूर गाव, अर्थातच स्वतः मालक बाबी कलिंगण तसेच लोकराजा सुधीरजी कलिंगण यांच्या निवासस्थानी श्री गणरायांची या ठिकाणी जे विराजमान झालं आहे ते दाखवण्यासाठी मी आता पोचलो आहे. माझा एकदम खास आणि लाडका मित्र आबा कलिंगण यांच्या घरी पोचलेलो आहे. तर गणपतीच्या शुभेच्छा सुद्धा देत आहेत.
नमस्कार. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. आणि जे भाई भक्तजन आमच्या श्रींच्या दर्शनासाठी आले आहेत, जे या व्हिडिओमार्फत पाहत आहेत, त्यांनासुद्धा शुभेच्छा दर्शवतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.